हाय फ्रेंड, कसे आहात? तर आत्ता वाजले आहेत 5:45 आणि 6ला मला स्वामींच्या केंद्रात जायचं आहे. आरती आहे 6 वाजता. तर चला, माझ्याच्यानं तुम्हाला जेवढं दाखवणं होईल तेवढं मी दाखवते, कारण आरतीच्या टाईमला तर दाखवू शकत नाही. आणि स्वामींचं केंद्र पण दाखवते. आणि आज आहे गुरुवार. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा. खुशी, इकडं बघ, खुशी, इकडं बघ.
थांबा ताई, थांबा.
हो. पाय धु खुशी, जा. चल.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
पाय पड, पाय पड.